पपई हे अत्यंत पौष्टिक, सहज पचणारे आणि शरीरासाठी उपयोगी फळ आहे. पपईमध्ये अनेक जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट आणि फायबर असतात, जे शरीराच्या एकूण आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. नंबर 1, पचनक्रिया सुधारते. पपईमध्ये पेनेन नावाचा एन्झाईम असते, जे अन्न पचवायला मदत करते. बद्धकोष्ठता आणि अपचनावर फायदेशीर. नंबर 2, वजन कमी करण्यास मदत. पपईत कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्यामुळे लवकर पोट भरते आणि वजन नियंत्रणात राहते. नंबर 3, त्वचा चमकदार ठेवते. पपईतील अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी आणि बीटा कॅरोटीन असते, जे त्वचा निरोगी, तरुण ठेवतात. नंबर 4, दृष्टीसाठी फायदेशीर. बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन एमुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि रातआंधळेपणावर उपयोगी. नंबर 5, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पपईत भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे शरीरासाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढते.